कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागातर्फे धुळे शहरातील जयहिंद शैक्षणिक संस्थेच्या झुलाल भिलाजीराव पाटील महाविद्यालयात सोमवारी जिल्हास्तरीय आविष्कार स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेत धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यातून एक हजार सहाशे पेक्षा जास्त स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. त्यात एक हजार सव्वीस पदवी, चारशे नव्वद पदव्युत्तर तसेच अठ्ठ्याण्णव संशोधक विद्यार्थी आणि प्राध्यापक सहभागी झाले होते. महाविद्यालयीन विद्यार्थी आणि प्राध्यापकांच्या संशोधन वृत्तीला चालना देण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला, अशी भावना मान्यवरांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचे उद्घाटन कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे अधिष्ठाता एस एस राजपूत यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष विजय पाटील, उपाध्यक्ष चंद्रशेखर पाटील, संचालक शरद बच्छाव, मोहन मोरे, प्रमोद पाटील, विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य शिवाजी पाटील, अधिसभा सदस्य S R Patil, doctor Gajanan Patil, Rishikesh Chittam, Nitin Thakur, doctor Varsha Patil, प्रभारी प्राचार्य एन एच चव्हाण, उपप्राचार्य डी के पाटील उपस्थित होते. शाश्वत शेती, मानसिक आरोग्य, पाणी गुणवत्ता पडताळणी यंत्र, स्मार्ट मार्केटिंग, आधुनिक कचरा संकलन वाहन यासह अनेक नवनवीन संकल्पनांचे सादरीकरण या स्पर्धेत करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर योगिता पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन जिल्हास्तरीय आविष्कार स्पर्धेचे समन्वयक डॉक्टर रवींद्र महाले यांनी केले.
rajyakarbharnews मध्ये आपलं स्वागत आहे. आज जयहिंद शिक्षण संस्थेच्या झुलाल भिलाजीराव पाटील महाविद्यालयात आज आविष्कार स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, या स्पर्धेत साधारणतः सोळाशेच्या वर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत अ, संस्थेचे चेअरमन अ, आबासाहेब विजय पाटील. अ, आबासाहेब, काय सांगाल, आज अ, आपल्या महाविद्यालयात आविष्कार स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे, काय सांगाल?
कवयित्री बहिणाबाई आणि उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जे जे कॉलेज कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आविष्कार ही स्पर्धा आमच्या कॉलेजला आयोजित केलेली आहे. सगळ्या कॉलेजेसनी पोस्टर दोनशे वीस आणि मॉडेल साठ हे आज सादर केलेले आहे. विद्यार्थ्यांना जिज्ञासू वृत्ती वाढून संशोधन करण्याचा कल असावा या दृष्टीने ही आविष्कार स्पर्धा सुरू करण्यात आलेली आहे. ही स्पर्धा.
आपल्यासोबत संस्थेचे उपाध्यक्ष अ, बाळासाहेब आहेत. अ, बाळासाहेब, काय सांगाल आज अ, म्हणजे अ, आविष्कार स्पर्धा काय?
विद्यार्थ्यांनी शिक्षण घेता घेता आपली संशोधन वृत्ती कशी वाढावी, कशी जोपासावी, कसं स- आपल्या राज्याला, शासनाला, देशाला पुढे न्यावं, याच्यासाठी अब्दुल कलाम साहेबांपासून आपल्याकडे संशोधन वृत्ती जवळपास आहे, तर तो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून समाजापर्यंत पोहोचावा, हा याच्या मागचा उद्देश आहे आणि खूप उपक्रम आहे.
अ, आपल्यासोबत अ, संस्थेचे सदस्य आहेत अ, मोहन मोरे सर. अ, सर, काय सांगाल सर?
विद्यार्थ्यांच्या संशोधनांना वाव देण्यासाठी विद्यापीठाने जो उपक्रम सुरू केला आहे, त्या उपक्रमाचा आविष्कार हा एक भाग आहे. आणि या वर्षाला विद्यापीठाच्या लेवलमध्ये आजपर्यंत जेवढ्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे, त्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आहे. जवळपास साधारण अठराशे ते एकोणीसशे मुलांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आहे. आणि आमच्या महाविद्यालयाने आणि रिजनल संस्थेने.
अतिशय खूप चांगली स्पर्धा झाली आणि
आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. अ, दादा, तुम्ही अ, कुठून आलात आणि अ, काय सांगाल, तुम्ही आज आविष्कार स्पर्धेत तुम्ही सहभाग नोंदवला?
मी राहणारा तसा जळगावचा आहे, बट मी I M R D कॉलेजला शिकतो आहे, आर सी पटेलला, शिरपूरला. सो मला के बी सीकडनं इकडे म्हणजे काहीतरी अपॉर्च्युनिटी भेटली आहे आविष्कारसाठी. आविष्कार म्हणजे मला लहानपणापासून असं इनोव्हेटिव्ह काही करायचं हौस आहे. सो मी इकडे माझं जे इनोव्हेट माझं मी इथे अ, दाखवू शकतो आणि मला असं म्हणजे पुढे जायला भेटेल, because माझं काही ब्रँड होईल, माझ्या नावाने काहीतरी इनोव्हेटिव्ह होईल, मी कंपनीत जाईल, म्हणून मला आविष्कारमध्ये पार्टिसिपेट करायला भेटलं, ही मला खूप मोठी अपॉर्च्युनिटी.
ओके, धन्यवाद. आपल्यासोबत अ, या मॅडम पण आहेत. मॅडम, अ, काय सांगाल तुम्ही, आज तुम्ही आविष्कार स्पर्धेत सहभाग नोंदवला आहात, कुठून आलात तुम्ही, काय सांगाल?
सर, मी धुळे जिल्ह्यातली जे आहे आपल्या, तर म्हणजे या आविष्कार स्पर्धेमुळे आम्हाला काहीतरी इनोव्हेटिव्ह आयडिया थिंक करायला भेटली आणि आम्ही स्वतः हिंमत करून काहीतरी प्रेझेंट करायला आलेलो इथं आमचं.
अजून अ, काही अ, विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल?
फर्स्टली मी thank you बोलेल आमच्या युनिव्हर्सिटीला, ज्यांनी आमच्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. या प्लॅटफॉर्म थ्रू आम्ही आमचे एक इनोव्हेटिव्ह आयडियाज आहे ते आम्ही एक्सप्रेस करू शकतो. सोबत आम्हाला स्व- आम्हाला रिवॉर्ड्स मिळणार आहे, ज्याने आम्ही आमच्याला एक मोटिव्ह वाढवू शकतो की आम्हाला एन एम यू थ्रू खूप साऱ्या प्लॅटफॉर्म्स अवेलेबल करून दिलेले, तर विविध कॉम्पिटिशनसाठी, जसं सर मग असे आम्हाला खूप इन्स्पायर केलं त्यांनी की खेलो इंडिया, नंतरून आव्हान, असे platforms K B C N M U आम्हाला अवेलेबल करून देत देत राहते नेहमी नेहमी. तर आम्ही त्या प्लॅटफॉर्मचा एक अ, सदुपयोग करून आमच्या इनोव्हेटिव्ह गोष्टी त्याच्यामध्ये बाइंडअप करून एक काहीतरी चांगलं गोष्ट घडून आणू फ्युचरमध्ये, हे आम्ही आमच्या युनिव्हर्सिटीला thank you बोलू आणि प्लस आमच्यासाठी हे जे काही ऑर्गनाईज केलेलं आहे त्याबद्दल पण आम्ही आभारी आहोत.
विद्यापीठाने राबविलेला आविष्कार दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम आमच्यासाठी, आमच्या कला कौशल्यांना वाव देण्यासाठी फार महत्त्वाचा ठरेल. त्यासाठी आम्ही विद्यापीठाचे आभार मानतो, असेही या विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. राज्यकारभार न्यूज.